महाविकास आघाडीचा भाग असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून कसे होते?
अडीच वर्ष मी जेव्हा आमदार असताना उद्धव ठाकरे साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते, तेव्हा उद्धव साहेबांना भेटण्याकरता अनेक वेळा आम्ही वेळ मागितली, मी असेल किंवा माझे सहकारी आमदार असतील, परंतु दुर्दैवाने तशी वेळच आम्हाला मिळाली नाही कधी भेटायची.
हं. हं.
त्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरे साहेबांना कधी संपर्कच करता आला नाही किंवा त्यांच्यापर्यंत आम्ही आमच्या काही यो म्हणजे विषयच मांडू शकलो नाही. तर त्यात बरीचशी कारणं असतील. त्यात तेव्हा कोविड पण आला होता, एक दीड वर्ष कोविडमध्ये गेला. त्यानंतर उद्धव साहेबांची तब्येत पण बरीच खालावलेली होती, त्यांच्या काही सर्जरीज पण त्या काळामध्ये झाल्या होत्या. त्यामुळे असं आम्हाला त्यांच्या कार्यालयाकडून सांगितलं जायचं की तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना जास्त भेटण्याचा प्रयत्न करू नका. आणि आम्हाला काय झालं होतं, त्याच्या आधीच्या पाच वर्षामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि सरळ फडणवीस साहेबांकडे कोणतंही अगदी लहानातलं लहान आपल्या कार्यकर्त्याचं काम असेल तर मुख्यमंत्र्यांकडे जायचं आणि डायरेक्ट दरवाजा उघडून साहेबांकडून सही करून घ्यायची, अशी सवय पडली होती आम्हाला आमदारांना.
हं.
आणि त्याच्या एक्झॅक्ट उलटं उद्धव साहेबांच्या काळामध्ये झालं, कारण ॲक्सेसच नव्हता मुख्यमंत्र्यांकडे जायला.